Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. मालेगाव कुसुंबा रोडवरील डोंगराळे शिवारात महामार्गावर असलेल्या टोल नाक्याची स्थानिक ग्रामस्थांनी तोडफोड केल्याची घटना घडली. टोलनाक्यावरील कार्यरत महिला कर्मचाऱ्यानं एका ग्रामस्थाला अरेरावी केल्याच्या कारणावरून हा प्रकार घडला. दरम्यान टोलनाक्यावरील वेबसाईटवर हळूहळू चालत असताना महिला कर्मचाऱ्याला स्थानिक ग्रामस्थांनी वाईट शिवीगाळ केल्याचा आरोप टोलनाका प्रशासनानं केला. टोलनाका प्रशासनाकडून यापूर्वी देखील अनेकदा स्थानिक ग्रामस्थांना नाहक त्रास दिल्याची घटना घडली. अनेकदा तक्रारी करून देखील संबंधित कर्मचाऱ्यांना कुठल्याही सूचना यापूर्वी प्रशासनानं केल्या नाही. दरम्यान इथल्या एका प्रतिष्ठित नागरिकाला टोल नाक्यावर कार्यरत महिला कर्मचाऱ्यानं अरेरावी केली होती. संबंधित ग्रामस्थानं हा प्रकार गावातील काही नागरिकांना सांगितल्यानंतर संतप्त झालेल्या डोंगराळेसह परिसरातील नागरिकांनी टोल नाक्यावर जात जाब विचारत टोल नाक्याची तोडफोड केली. यात काचेची कॅबिन.